बांधवांनो, तुम्ही म्हणाल हा रस्ता का दाखवतोयस? या रस्त्याच्या खूप आठवणी आहेत. या सुनसान रस्त्याने टू व्हीलरवरती रात्री 12-1 वाजतासुद्धा मी प्रवास केलेला आहे. हा रस्ता एक अशा ठिकाणी घेऊन जातो की ज्या ठिकाणाच्या भरपूर आठवणी आहेत आणि त्यासुद्धा अंतरवाली सराटीतल्या. तर बघूया आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला लक्षात येईल काय घडलं गेलेलं आहे.
जय जिजाऊ बांधवांनो, ज्या ठिकाणी मी अंतरवाली सराटीमध्ये राहायला होतो ते ठिकाण तुम्हाला दाखवतोय. चला, हे आहे मीराताई तारक यांचा आखाडा, अर्थातच बंटी तारक यांच्या आखाड्यावरती आपण म्हणजे शेतातला जो काही आहे इथे आपण आलेलो आहे. आणि इकडं सध्या ही सगळी कुत्रीसुद्धा माझ्या ओळखीचे झालेले आहेत. चल ये, कारण 2 वर्ष इथं घालवली, 2 वर्ष गेली, पण यश कुठंतरी मिळालं आहे याचं समाधान आहे. आणि कारण एकमेव जर बघितलं तर संपूर्ण मीडियावाले होतेच, पण एकमेव मी असा होतो की अंतरवाली सराटीमध्ये राहायला होतो. आणि ते सुद्धा म्हणजे कुठे राहायचो तर हे घर म्हणजे शेतात इथे राहायला मीराताईंच्या इथं असायचो, कधी घरी असायचो. आणि इथं आता आलोय, त्यांना माहीत नव्हतं मी येणार आहे, पण अचानक इथं पोहोचलोय. काय झाले, काय आवरले कामं?
चालू आहे आत्ताच पाऊस पाणी सध्या, काय आता काम.
काय चाललंय मुळे मामा? दाखवा, हे आपले मुळे मामा आहेत, यांच्यासोबत इथं असायचो. आणि पलीकडे म्हणजे या रूम आहेत, तुम्हाला दाखवतो, इथं आपण थांबायचो. ही रूम होती काही दिवस, हे पूर्ण साफ केलेलं होतं एकदा. आणि इकडे पुढे या रूममध्ये होतो. आणि एकदा इथं आम्ही थैला वगैरे काढत असताना एक सापसुद्धा निघाला होता. त्याच्यानंतर या रूममध्ये मी काय झोपायला थांबत नव्हतो, मग इकडे या रूममध्ये आलो. आणि या रूममध्ये इथे मग इकडे सुद्धा म्हणजे मीराताईंचे मालक आणि आम्ही भागवतराव तारक माजी उपसरपंच आम्ही असायचो. इकडे सेगडीसुद्धा आहे. या सेगडी जर बघितली तर सेगडीवर चहा असेल किंवा हे सगळे इथेही व्यवस्था होती. आणि इथं 2 वर्ष थांबलो तर इथल्या हे आंबे आहेत, इथे या आंब्याचे फळंसुद्धा खूप खाल्ले, संत्रे आहेत इथे, म्हणजे मोसंबी आहे ते सुद्धा हे केली, जांब आहे, पेरू आहे, हे सगळं इथं बघितलं तर आंघोळीची सोयसुद्धा उन्हाळ्यामध्ये जर बघितलं तर मी दाखवेल की उन्हाळ्यात आंघोळ कुठं करायचो, कारण इथं पहिल्यांदा इथं पाईपलाईन जी होती ती पाईपलाईनमध्ये बंद झाली होती, कारण तिकडून पाणी येणं हे सगळं हे झाल्यानंतर पाठीमागे एक विहीर आहे, या साईडनं दाखवतो की या विहिरीत इकडे जायचो. आणि इथे जायचं का तिकडे? चल. इकडे दाखवतो ना ते विहिरीचं लक्षात येईल, म्हणजे आंघोळीचंही लक्षात येईल की विहीर कशी आहे. आणि आंघोळीला आम्ही जात असताना इथून मी जायचो नेहमी. आणि इकडून आत्ता इथं थोडं समजा पावसामुळं अडचण झालेली आहे, पण इथे आंघोळ करून म्हणजे यायचं इथे असं. आणि इकडे मी दाखवतो या मार्गाने. आता इथे पहिला ऊस नव्हता, आत्ता ऊस नवीन लावला गेलेला आहे. आणि आंघोळीला येत असताना सोलार होतं त्या साईडला, आणि मग डायरेक्ट पाऊस असो ऊन असो काही जरी असलं तर आंघोळ करत असताना मग थंड पाण्यानंच आंघोळ असायची. शेतात गरम पाणी तर नाही, मग थंड पाण्याने आंघोळ करत असताना इकडे यायचं. इथं आलो, इथं आल्यानंतर मग इथून असं इकडे पुन्हा या साईडला असं बसायचो डायरेक्ट. आता विहीर ही पूर्ण भरलेली आहे. इथं बसायचं आणि हे सोलारचं जे आहे हे कॉक ऑन करायचा, कारण याला रिटर्नचं आऊट होतं, म्हणजे इकडे पूर्ण हे आऊट व्हायचं इकडे इथे. आणि हे आऊट असल्यामुळं त्या दगडावरती इकडे त्या दगडावरती असं बसायचो मी. आणि बसल्यानंतर जर बघितलं तर ह्या इथे बसायचं आणि तिथून मग तिथे आंघोळ वगैरे केली. आणि हे सगळं इथं तुम्हाला दाखवतो, कारण काय हे पाणी आता पूर्ण विहीर भरलेली आहे, हे दगड आहे इथं बसण्यासाठी, आणि तिथे बसून मग आंघोळ वगैरे करायचो उन्हाळ्यामध्ये. आणि सध्या हे दृश्य आहेत. सध्या मी जिथे 2 वर्ष राहिलो अंतरवाली सराटीमध्ये, कसा राहिलो आणि काय याचं फळ मिळालं याचा आनंद आहे. आणि म्हणूनच हे सगळं दाखवण्यासाठी मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आलेलो आहे. आणि सध्या पाहतो हे अंतरवाली सराटीतली सर्व दृश्य तुम्हाला दाखवतोय, कारण परिश्रम प्रत्येकानं या लढ्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि आज कुठेतरी फळ मिळालं याचा आनंद आहे, म्हणून इथं आलो आहेत. आणि इथं आल्यानंतर चला तुम्हाला दाखवतो पुन्हा परिसर. हा संपूर्ण परिसर जर बघितला तर अंतरवाली सराटीतल्या सगळ्या घडामोडी, अंतरवाली सराटीतून मग इथं येणं, इथं थांबणं, इथं मग व्हिडिओ एडिट करणं असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः इथे राहायला होतो. कारण 2 वर्ष कुठलीही तमा नाही केली बरं का, म्हणजे बांधवांनो कुठलाही बडेजाव पाण्यासाठी हे व्हिडिओ नाहीच आहे, पण माझ्या आयुष्यातल्या ज्या काही घटना आहेत, माझ्या आयुष्यातलं जे काही मी इथं अंतरवाली सराटीमध्ये जे काही योगदान माझ्या माध्यमातून झालं आहे आणि ते कसं होतं, माझी राहण्याची व्यवस्था कशी होती, मी कुठं राहायचो, मी कुठं काय हे करायचो, हे सगळं माझ्यासाठी मला हे व्हिडिओ ज्यावेळेस मी म्हणजे माझं आयुष्य ज्यावेळेस म्हणजे कुठेतरी उतराईकडे जाईल आणि मला माझ्यासाठी हे फुटेज असणं माझ्याकडे गरजेचं आहे आणि मी ते माझ्या प्लॅटफॉर्मवरती, यूट्यूबवरती, त्याचबरोबर फेसबुक याच्यावरती ते टाकून ठेवणार आहे. आणि कारण मला ते कधीही बघता आलं पाहिजे, हा आनंद आणि इथला हा सर्व परिसर आहे, इथल्या सर्वांनी मला आपलंसं म्हणजे आपलं घरचं व्यक्ती म्हणून समजून घेतलं. आणि इथे आता मी तुम्हाला दाखवतोय, मीराताईंकडे जातोय.
कारण इथली ही सगळा परिसर असेल, ह्या पूर्ण ह्या आंब्याची असतील, इकडची असतील, ही सगळी फळंसुद्धा चाकलेली आहेत. आणि इथं सध्या आंतरवाली सराटीच्या माजी उपसरपंच, माजी सरपंच मीराताई तारक आहेत आणि सध्या आता शेतात सुरू आहेत कामं. आणि हा जो आहे इथं म्हणजे येत असताना तर
ओरिओ. ओरिओ तो.
हां एकदम म्हणजे ॲग्रेसिव्ह हा डॉग आहे, कारण तो येत असताना सारखा भुकायचा. मला सुद्धा भीती वाटायची, कारण रात्री दादा वगैरे आल्यानंतर 1-2 वाजता माझी टू व्हीलर घेऊन मी इकडं यायचो आणि तो भुकत असताना मी घाबरत घाबरत यायचो. पण नंतर याच्यासोबत सुद्धा ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर आता त्याची काही भीती वगैरे वाटत नाही, कारण असे कुत्रे बघितल्यानंतर भीती वाटणारच आहे ना. आणि सध्या आपण मीराताईंशी संवाद साधणार आहे आणि हे सर्व बघितलं हे ठिकाण माझ्या राहण्याचं आणि इथं कुठलीही म्हणजे कुठल्याही गोष्टीची मला कमी न पडू देणारा हा परिवार. आणि इथं आल्यानंतर कधी माझं मी सांगायचोच नाही डब्बा वगैरे, तर पण ते मुद्दामून माझ्यासाठी डब्बा घेऊन यायचे. आणि ह्या सगळ्या गोष्टी, कारण खूप भावनिक ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या खूप भावनिक क्षण आहेत की जे की आपल्यासोबत आता ते पाठवतोय. कारण हा प्रत्येक क्षण माझ्या आयुष्यातला, माझ्या आयुष्याला वळण देणार आहे आणि माझ्या आयुष्याला घडवण्यासाठी या प्रत्येक व्यक्तीनं मोठं सहकार्य केलेलं आहे आणि या सर्वांचे शतशः नमन आहेत. आणि या सर्वांसाठी एकदा पुन्हा सांगेल की हा त्याग आमचं काही नाही, पण आंतरवालीकरांनी खूप त्याग केला आहे. गोळ्या झेलल्यात, डोकी फुटली गेली, मार लागला, टाके पडले, हात मोडले, पाय मोडले, अनेकांना अनेक वेदना झाल्या, पण त्या वेदनेचं फळ आता कुठं मिळालं आहे ते म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. मुंबईमध्ये आंदोलन झालं आणि ते GR निघाला. GR निघाल्यानंतर आंतरवालीमध्ये संपूर्ण फटाक्या वाजल्या गेल्या, आनंद साजरा केला गेला. आणि आंतरवालीच्या पडद्यामागची अंतरवाली, पडद्यामागच्या अनेकांनी जे काही कामं केले ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. आत्ता आपण मीराताई तारक यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत आणि ते आपण त्यांची बाईट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चला भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय. हा कसा वाटला? आणि पुढेही मी दाखवतोय, इथेही राहिलो, त्यानंतर विजूभाऊंच्या कधी घरी काही दिवस असायचो, नंतर नंतर मग मधल्या काही काळामध्ये मीराताईंच्या घरी असायचो, त्याच्यानंतर सरपंचाच्या घरीसुद्धा काही वेळेस असायचो, त्याच्यानंतर भवनामध्ये काही वेळेस असायचो. मग या सगळ्या ठिकाणं मी तुम्हाला दाखवतो. पण जास्त काळ जो आहे माझा राहण्याचा, तर मी इथं मला शेतात राहायला आवडतं. मग हे फ्रीडम मला खूप आवडायचं आणि हे निसर्गरम्य वातावरण आहे, कारण इथं झाडं सगळीच झाडं आहेत, सगळीच फळं जवळपास या झाडांना आहेत. इथं बघितलं तर मोसंबी आहे इथे, हा जो आहे हापूस आंबा आहे आणि केसर, हा केसर आंबा आहे, त्याच्याबरोबर रामफळ आहे, पेरू हो, हे ह्या झाडाला पूर्ण पेरू लागलेले आहेत. आता मला कळत नाही की नेमकं पानझड झाली आहे का अचानक कसं काय हे झाड गेले, कारण याचे भरपूर पेरू खाल्लेत. आणि त्याच्यानंतर हे बाजूला पेरूची झाडं आहेत, पपईची झाडं आहेत पलीकडे, इकडे आंब्याची आहेत, हे पण पेरूचं झाड आहे. हे सगळं म्हणजे जर बघितलं तर शेतात आल्यानंतर काय असावं तर इथं काहीच कमी नाही आहे शेतामध्ये. अंजीरची सुद्धा झाडं आहेत, अंजीरसुद्धा झाडं आहेत, त्यानंतर मोसंबी आहे, जांभळाची झाडं आहेत. हे सगळे फळं वगैरे इथं खायला मिळाली, कारण इथं राहिलो आणि राहिल्यानंतर शेतातला सर्व रानमेवा जो आहे तो त्याचा आनंदसुद्धा घेता आला, कारण गावाकडे आम्ही शेतात राहणारी माणसं, शेतातली काबाड कष्ट करणारी माणसं आणि आम्हाला शेतीशिवाय करमतच नाही. आणि म्हणून शेतामध्ये इथं आल्यानंतर नक्कीच तो आनंद घ्यायला मिळाला. आणि हे सर्व फुटेज आपण पाहतो आहे आणि यामध्ये मी वारंवार सांगतोय, कुठेही बडेजावपणा नाही आहे, पण अंतरवाली सराटीमध्ये महाराष्ट्रातले म्हणजे सगळे जे काही मीडियाकर्मी यायचे आंदोलनाच्या वेळी, उपोषणाच्या वेळी आणि बाकी मग सर्व काळ मी दादांच्या सोबत अंतरवाली सराटीमध्ये ठिय्या मांडूनच होतो, कारण दादा जिथे जातील तिथं माझा कॅमेरा गेलाच पाहिजे, हा मानस माझा होता. आणि प्रत्येक दिवस मी दादांच्या सोबत अनुभवला आणि तो व्यक्ती कसा आहे, कारण दादांसारखा नेतृत्व पुन्हा समाजाला मिळणार नाही. एका शब्दात सांगेल की दादा हे नेतृत्व गोरगरिबांचं आहे आणि प्रत्येक समाजासाठी आपलं वाटणारं नेतृत्व आहे. चला भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.